उदयन महाराज.
महाराष्ट्र गर्जे.
उदयनराजे.
सविता उभे राहा तुम्ही.
एक नेता एक आवाज.
उदयन महाराज, उदयन महाराज.
एक नेता एक आवाज.
उदयन महाराज, उदयन महाराज.
अ, छत्रपती उदयन महाराजांच्या स्वागताची तयारी जलमंदिरला विविध बैठकाच्या उपस्थितीत संपन्न झाली. आज अ, छत्रपती उदयन महाराजांच्या जंगी स्वागताची तयारीच्या नियोजनाची बैठक झाल्यानंतर आरंभ हे प्रचंड आणि विजयी भव ह्या ब्रीदवाक्यानं, ह्या घोषणेने तमाम सर्व कार्यकर्त्यांनी कामाला लागलेले आहेत. भारतीय जनता पार्टीचे, मित्रपक्षाचे आणि छत्रपती उदयन महाराजांना मानणारे सर्व जाती धर्मातील अ, प्रत्येक घटकातील अ, लोकांनी आता कंबर खचलेले आहे. आणि गेल्या वेळेला छत्रपती उदयन महाराजांना जो अ, जी चूक झाली सातारच्या जनतेकडून, ती चूक आता सर्वसामान्य जनतेच्या लक्षात आलेली आहे आणि जनताच आता आसुसलेली आहे छत्रपती उदयन महाराजांच्या विजयासाठी. आणि मला वाटतंय प्रचंड अशा बहुमताने छत्रपती उदयन महाराज विजयी होणार आहेत आणि त्याची झलक म्हणून उद्याचं जे स्वागत आहे ते फक्त तुम्ही पहा कशा पद्धतीचं होईल. मोठ्या उत्स्फूर्त प्रमाणात जल्लोषी वातावरणात त्या ठिकाणी महाराजांचं स्वागत होणार आहे.